मला न्याय मिळावा. जे माझ्यासोबत घडले अजून कुणासोबत घडू नये. आणि जेव्हा माझ्या मिस्टरांनी मला मेसेज केल, गावाकडे गेले होते तेव्हा मी त्यांना वारंवार फोन करत होते, माझा कॉल रिसीव केलेला नाही. मी त्यांना व्हिडिओ कॉल केला तर ते पण माझं रिसीव केलेला नाही. ते कोणत्या तरी लेडीजसोबत होते. तेव्हा मी त्यांचे जे भाडेकरू आहे त्यांच्या मोबाईलवरून फोन केला. मी त्यांना म्हटलं, तुम्ही माझं कॉल का नाही उचलत आहे, मला व्हिडिओ कॉल करा, तुम्ही कुणासोबत आहे ते दाखवा. तेव्हा पण माझ्या मिस्टरांनी मला दाखवलं नाही. तेव्हा मला व्हॉट्सअपला त्यांनी गावाकडं असताना ते मेसेज केलेला आहे की तू कुत्री आहे, तुझी लायकी तीच आहे, तुझी जात बघ जरा, तू खालच्या जातीची आहे, खालच्या जातीच्या पोरी आम्ही नांदवत नाही, वापरून सोडतो, असे मला मेसेज करण्यात आले. तेव्हा पण मी पोलीस स्टेशनला गेले होते, पण त्यांच्या आत्याचा जो मुलगा आहे चेतन साहेबराव साळुंके, तर त्यांचं त्यांच्याशी काय बोलणं झालं हे मला माहीत नाही. पण मला एकच वाक्य बोलण्यात आलं, तू धावपळ जास्त करू नको, काही उपयोग होणार नाही, मी पोलीस स्टेशन मॅनेज करू शकतो. आणि तसंच झालं माझ्या बाबतीत, त्यांनी पोलीस स्टेशन मॅनेज केले. आणि माझं कुणीही, मी कितीही तिथं गेले, मला मारहाण केली, शिवीगाळी केली, दमदाटी दिली, घरातून बाहेर काढलं तरी मी पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस स्टेशन माझी अजिबात कंप्लेंट घेत नाही. एन सी घेतात फक्त किरकोळ आणि मला घरी पाठवतात. आणि मला वारंवार पोलीस स्टेशनमध्ये हेच बोलण्यात आलेलं आहे की तू जास्त नाटक करायला लागली तर तुझ्या तुला कोणत्या केसमध्ये अडकू ते बघ, तुझं जामीन पण होऊन देणार नाही, जेलमध्ये तू सडत राहशील असं बोलतात. त्या भीतीने मी कोणताही पाऊल उचलला नाही, शांत बसले. पण आता असं वाटतंय की जो अन्याय माझ्यासोबत झाला आहे ते अजून कुणासोबत होऊ नये. असे जर प्रत्येक स्त्री जर शांत बसले तर आमच्यासारख्या गरिबांसोबत हेच होणार आहे. प्रत्येक वेळेस जातीवरूनच का हे होतंय, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. भेदभाव होतोय हा खूप घाणेरड्या प्रकारे. आणि माझ्या परत माझे मिस्टरसुद्धा मला सोडून गेले होते, तेव्हा पण माझ्या जो मोठा दीर आहे अनिल शहाजी शिंदे, तेव्हा त्यानं पण माझ्यासोबत खूप घाणेरड्या प्रकारे वागला. तेव्हा पण मी माझ्या मिस्टरांना बोलले तर माझे मिस्टर म्हटले, एवढं तेवढं चालतंच, जास्त तू नाटक करू नको, नाही तर तुला घरातून बाहेर काढील. तेव्हासुद्धा माझं काही ऐकलेलं नाही आहे. माझ्या सासूलासुद्धा मी बोलले, प्रेमा शहाजी शिंदेंना, पण त्यांनी पण माझ्याकडे लक्ष दिलं नाही. तर म्हटले त्याचं लग्न झालेलं नाही आहे अजून, तोपर्यंत तुला काय झालं, त्याची तहान भागवायला, हे असं मला बोलण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत खूप घाणेरडे वागलेले आहेत हे लोक. मला प्लीज मला फक्त न्याय मिळवून द्याल. मला न्याय पाहिजे.